थोडंसं हसूया, थोडं समजूनही घेऊया. बायको अशीच आवडलेली एक सुंदर रचना. प्रत्येकाच्या नशिबात एक बायको असते. आपणास कळतही नसते डोक्यावरती केव्हा बसते. बायको इतरांशी बोलताना गोड मृदू स्वरात बोलते. अजून ब्रह्मदेवाला कळले नाही नवऱ्याने काय पाप केले असते. ज्ञानेश्वराने भिंत चालविली, बायको त्याचे कौतुक करते. नवरा अख्खे घर चालवितो तेव्हा मात्र बायको गप्प बसते. वस्तू कुठे ठेवली हे बायको विसरते. दिवसभर नवऱ्यावर उगीचच डाफरते. बायकोच्या प्रेमाची गड्यांनो तऱ्हाच खूप न्यारी असते. पाहिजे तेव्हा रेशन लागते, नको तेव्हा उतू जाते. वयाच्या साठीनंतर एक मात्र बरे असते. बायको ओरडली तरी नवऱ्याला ऐकू येत नसते. काट्याकुट्याच्या रस्त्यातून नवरा किती मस्तीत चालतो, याला कारण खरे तर बायकोचा मस्त धुंद सहवास असतो. बायको गावाला गेली की देवाशपथ करमत नसते. क्षणाक्षणाला रुसणारे घरात कुणीच नसते. नवरा बायकोचे वेगळेच नाते असते. एकमेकांचे चुकले तरी एकमेकांच्याच मिठीत जाते. बायकोवर रागावलो तरी तिचे नेहमीच काम पडते. थोडा वेळ जवळ नसली तर आपले सर्वच काही अडत असते. अव्यवस्थित संसाराला व्यवस्थित वळण लावते. त्यासाठीच तर अधूनमधून बायकोचे ऐकावेच लागते. सुना नातवंडांसह आता घर चांगले सजले आहे. बायको एकटी सापडत नाही, दुःख मात्र एवढेच आहे. बायकोशी भांडताना मन कुलुषित नसावे. दोघांचे भांडण नेहमी खेळातलेच असावे. नाती असतात पुष्कळ, पण नसतो कुणी कुणाचा. खरे फक्त एकच नाते असते, नवरा आणि बायकोचे, नवरा आणि बायकोचे. धन्यवाद मित्रांनो. नवरा आणि बायकोची ही सुंदर कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा जीवन एक रंगमंच.